एकीकडे राज्य उकाड्यानं हैराण झाले, त्यात काल एका राजकीय बातमीनं चांदा ते बांदा गरमागरम चर्चा रंगल्यात. ती बातमी म्हणजे ठाकरे बंधूंच्या टाळी प्रतिटाळीची. खरंच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाला नवं वळण लागेल. पाहुयात याचा मागोवा घेणारा जय महाराष्ट्रचा हा खास रिपोर्ट.
उद्धव-राज एकत्र येणार, टाळीला प्रतिटाळी मिळणार, दादू मनसे प्रतिसाद देणार. शिवसेनेनं आजपर्यंत अनेक बंड आणि फुटीचे प्रयोगही पाहिले. अगदी राणे, भुजबळ यांच्यासारखे बाळासाहेबांनी तयार केलेले हाडाचे शिवसैनिकही शिवसेनेला Jai Maharashtra करून गेले. त्यानंतरही गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे म्हणत शिवसेनेनं फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेतली. मात्र महाबळेश्वरात झालेल्या मेळाव्यानंतर शिवसेनेत मोठा भूकंप झाला आणि तो थोडा थोडका नव्हे तर एक प्रकारचा भावनिक भूकंप होता. त्याला कारणही तसंच होतं. युवा सेना समर्थपणे सांभाळणाऱ्या राज ठाकरेंनी शिवसेनेत होणारी आपली घुसमट न बोलता मुकाटपणे शिवसेना सोडून व्यक्त केली. राज यांचा काडीमोड हा त्यावेळी दस्तूरखुद्द बाळासाहेबांसह तमाम शिवसैनिकांनाही चटका लावून गेला. त्या दिवसापासून राज्यातल्या मूळ शिवसैनिकांसह सर्वसामान्यांच्या मनातही उद्धव-राज हे बंधू कधी एकत्र येतील याकडे सगळेच डोळे लावून होते. त्याला आज बळ मिळालं आणि निमित्त होतं एका मुलाखतीत राज ठाकरेंचे मित्र तथा अभिनेते, कलाकार, दिग्दर्शक महेश मांजरेकरांनी घेतलेली मुलाखत. या मुलाखतीत राज यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एक पाऊल पुढे टाकत प्रसंगी जुन्या नव्या साऱ्या वादांनाही तिलांजली द्यायची तयारी बोलून दाखवली.
आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे.
हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
तर तिकडे कधी फोनही उचलत नाहीत अशा तक्रारींना सामोरे गेलेल्या राज ठाकरेंच्या दादूनही सकारात्मक प्रतिसाद देत सशर्त साथ दिली.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
घडणाऱ्या या चर्चांच्या पार्श्वभूमीवर पाहताना आपल्याला थोडंसं भूतकाळात डोकावावं लागेल. अगदी राज ठाकरेंनी दोन हजार पाच साली शिवसेनेला अखेरचा Jai Maharashtra केल्यानंतर पहिल्यांदा हे दोघे बंधू मातोश्रीवर एकत्र आले ते बाळासाहेबांमुळं. बाळासाहेब तसंच राज यांच्यातील दुवा म्हणजे आवडते लेखक सर डेव्हिड लो यांच्या पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या वेळी हा भरत मिलाप झाला. कारण बाळासाहेब ठाकरेंच्या आजारपणात दुखणं विसरण्याकरता हाच एक राजमार्ग चालून आला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या एन्जिओप्लास्टीनंतर अलिबागला निघालेल्या राज यांना बाळासाहेबांचा एक फोन येताच उद्धव यांना भेटून डिस्चार्जच्या वेळी राज ठाकरेंच्या हाती उद्धवच्या गाडीचं स्टेअरिंग होतं. हे दृश्य पाहून साऱ्या महाराष्ट्राला आणि तमाम शिवसैनिकांनाही गहिवरून आलं. कधी कधी भेटले राज आणि उद्धव, पाहूया. सोळा जुलै दोन हजार बारा उद्धव यांच्या गाडीचं राज यांच्याकडून सारथ्य. एक ऑक्टोबर दोन हजार बारा बाळासाहेबांच्या भेटीला राज मातोश्रीवर. बिंदू माधव ठाकरेंच्या मुलाच्या लग्नात भेट. आत्याच्या घरात लग्न कार्यात भेट. सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस अमित ठाकरेंच्या लग्नात भेट.
उद्धव राज यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर राज्यातलं राजकारण पार ढवळून गेलंय. उद्धव ठाकरेंचा उजवा हात असलेले फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत ते राज ठाकरेंच्या मनसेचे नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंसह इतर पक्षाच्या नेत्यांनीही बोलक्या पण सावध प्रतिक्रिया दिल्यात.
जर Raj Thackeray यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही, कारण आम्ही ही शिवसेना जी माननीय हिंदुहृदय सम्राटांनी स्थापन केली, आम्ही त्या सगळ्याच्या प्रवासातले बाळासाहेबांबरोबरचे आम्ही जो प्रवास आमचा झालेला आहे तो प्रवास आम्ही विसरू शकत नाही.
आणि तुम्ही आम्हाला वाईट ठरवून आमच्याबरोबर एकत्र येऊ शकत नाही ना. तुम्ही आम्हाला सांगाल की तुम्ही वाईट करताय, तुम्ही भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्र्यांना जेवायला बोलवलं हे चुकीचं केलं, तुम्ही शिंदेंना बोलवलं हे चुकीचं केलं, तर आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray जाऊन चंद्रकांत पाटलांकडे चॉकलेट खातात ते बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला एका ठिकाणी वाईट ठरवणार आणि वरती म्हणणार आम्ही भांडणं मिटवायला तयार आहोत, असं नाही होत ना. दोन्ही गोष्टी बोलल्या पाहिजेत. आणि आम्ही कोणाला जेवायला बोलवायचं काय नाही बोलवायचं हा आमचा विषय आहे.
मनसे हा वैयक्तिक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालणारा पक्ष आहे. त्यांनी कोणाला हात पुढे करावा, त्यांनी कोणाबरोबर युती करावी, त्यांनी कोणाबरोबर राजकीय पुढे जावं, हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा नेते म्हणून वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर मी बोलणं अजिबात योग्य नाही.
ची प्रतिक्रिया आली त्या मला खूप आनंद झाला आणि एक समाधान वाटलं, कारण शेवटी मी दोघांचाही मामा आहे. मामा म्हणजे डबल मा. त्यामुळे मला दोघांच्या विषयी इतका आदर आणि प्रेम आहे की हे जेव्हा दुरावले तेव्हा मी अत्यंत दुःखी झालो होतो आणि तेव्हापासून मी प्रयत्न करते कधी एकत्र येतील, पण आजचा दिवस हा सुवर्ण काळाला सुरुवात आहे असं वाटतं आणि ते दोघे एकत्र आले तर मला नक्कीच समाधान होईल.
राज आणि उद्धव यांनी जरी सूचक वक्तव्य केली असली तरी गेल्या वीस वर्षांमध्ये पुलाखालून भरपूर पाणी वाहून गेलंय. कडवट टीका, दोन्ही संघटनांमधला संघर्ष कायम राहिलाय. परंतु राज आणि Uddhav Thackeray एकत्र जरी येणार असतील किंवा तसा राजकीय प्रयोग होण्यासाठी प्रयत्न सुरू असतील तर त्यांच्या समोर अनेक आव्हानही असणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. प्रसंगी Uddhav Thackeray यांचं संघटना कौशल्य आणि राज ठाकरेंचा करिश्मा या दोन्ही पक्षांना फायदेशीर ठरू शकतो. शेवटी हे दोघे एकत्र आल्यास राज्यात आणखी एक नवं समीकरण उदयाला येईल. मात्र प्रत्यक्षात काय होईल ते येणारी वेळच ठरवेल. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.